सोलापूर शहर आणि जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं सर्वत्र नदी, नाले आणि ओढे तुडुंब भरून वाहू लागलेत. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्यानं जनजीवन विस्कळीत होऊन गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे.
दरम्यान सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागाला पाणी पुरवठा करणारा भीमा नदीवरील औज बंधारा हा देखील ओव्हरफ्लो झाला आहे. बंधाऱ्यात साडेचार मीटर इतकी पाण्याची पातळी होती. बंधाऱ्यात पाण्याची होत असणारी एकूणच आवक पाहता खबरदारीचा उपाय म्हणून शुक्रवारपासून बंधाऱ्यातील पाणीसाठ्यावर पालिका प्रशासनाच्या वतीनं लक्ष ठेवण्यावर विशेष भर दिला गेला आहे. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली पालिका सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांच्या प्रमुख उपस्थितीत औज बंधाऱ्यातील प्लेट काढून पाण्याची पातळी नियंत्रणात ठेवण्यात येत आहे. बंधाऱ्यातील दोन प्लेट काढण्यात येऊन साडेतीन मीटर इतकी बंधाऱ्यातील पाणी पातळी ठेवण्यात आली आहे. पालिका कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी हे काम सुरू केलं. शनिवारी देखील हे काम सुरू होतं. बंधाऱ्यातील पाण्याची वाढती आवक आणि संभाव्य धोका पाहता ऐनवेळी आणखी प्लेट्स काढल्या जाऊ शकतात. या पार्श्वभूमीवर पालिका प्रशासनाच्या वतीनं योग्य ती दक्षता आणि खबरदारी घेतली जात असून सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे हे प्रत्येक क्षणाला आढावा घेऊन एकूणच परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.